4 नंबरवरती ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्की से सासफडे. 5 नंबरवरती संजय शायनर ग्रुप कलेढोण आणि 6 नंबरवरती ज्योतिर्लिंग प्रसन्न विराज राजेंद्र पाटील. हा 32 सुटला, 32 सुटला आणि 32 मध्ये 3 गाड्या पळताय. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते 3 नंबर तासावनं पडळकर वाडीकरांची. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 32चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी राजवर्धन पडळकर पडळकरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी चिक्याची गाडी पळाली. चिक्यासोबत कोण पळत त्याचंही नाव सांगा. घ्या मागा 33 लावून घ्या. 1ला निवास विलास शिंदे पिंड्या ग्रुप लेंगरे. 2ला भरतीनाथ प्रसन्न चिरंजीव अंकित मोहिते संजय मोहिते टनू यांचा पोपटराव आणि युवराज चोपडे लोधोळ यांचा सर्जा. 3ला ओम साईराव प्रसन्न पैलवान योगेश भगत शिरसुफळ.